पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा टंबाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट.
तर भावांनो, तुम्ही प्रीमियर व्हिडिओ बघितलास का? व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला? तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ हा क्रिएट करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ फक्त शॉर्टपर्यंत बघायचा आहे, थोडाही न स्किप करता बघायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते पूर्णपणे समजून जाईल. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल अजून सुद्धा जॉईन केलं नाही जॉईन करा, कारण की तिथं आपण ट्रेंडिंग टॉपिक ऑल ओव्हरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्ही आणि ह्या व्हिडिओचे मटेरियल सगळे आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल अगदी खूप सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केलं जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रुप दिले आहेत. ग्रुप दिल्यानंतर पाच लेअर दिले आहेत. लेअर दिल्यानंतर फर्स्ट लेअर दिसत असेल ग्रुप मार्किंगची फर्स्ट लेअर आहे. फर्स्ट लेअरला टच केला, टच केला एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करू, बॅकग्राऊंड करून शॉर्ट पण वाढून घ्यायचं. शॉर्ट पण वाढून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फर्स्ट ग्रुप ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाले सेकंड ग्रुपवरती, सेकंड ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करा, क्लिक केलं तिने एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं, ह्या पण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून ह्या पण पी एन जीला शेवट पण वाढून घ्यायचं आहे. शेवट पण वाढून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून या टेक्स्ट साईडमध्ये ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले दोन P N G add add तिसऱ्या लेअरवरती जायचे, एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करा, क्लिक केल्यानंतर मीडियावरती, मीडियावरती येण्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ह्या पण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घेऊन शेवटपर्यंत वाढवून घेऊन अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले तीन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर चौथ्या लेअरमध्ये टच कॅट एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, क्लिक केल्यानंतर मीडियावरती, मीडियावरती ह्या पण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या ह्या पण फोर्थ लेअरमध्ये पण पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर फाईव्ह नावाचा ग्रुप दिसत आहे, त्या ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतले ह्या पण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ह्या पण पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली <coughs> पाच लेअरमध्ये पी एन जी ॲड जातात. ॲड झाल्यानंतर झिरो पॉईंट झिरो सेकंद द्यायच्या प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केलं मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक बॅकग्राऊंड एक P N G P N जीतून add करून घेते. ह्या थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घेतले. ह्या पी एन जीला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या लेअरच्या बॅकग्राऊंड करून घेते. बॅकग्राऊंड करून घेते. ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवायची, शेवटपर्यंत वाढवायची. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले लेयर्समध्ये पी एन जी पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर बॅकग्राऊंड केली बॅकग्राऊंड केली पी एन जी पण ॲड झाली. ॲड झाल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरची मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक फ्लावरची P N G P N जीतून add करून घेते. ॲड करून घेते ह्या पी एन जीला अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घेते. ह्या पण पी एन जीला शर्ट पण वाढवायचे, शर्ट पण वाढवायचे. दिसत असेल तिथून तुम्हाला डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट करून घेतल्यानंतर जे आपण डुप्लिकेट केलेली पी एन जी आहे पी एन जीला जी फ्लावरची पी एन जी आहे पी एन जीला अशा प्रकारे वरती जाऊन ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट क्रिएट झालेला आहे. तर व्हिडिओ तर मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी